एका पार्टीत घडलेल्या वादानंतर प्रसिद्ध बिल्डरच्या मुलाकडे तब्बल 10 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी अभिनेत्री व डान्सर हेमलता बाणे पाटकर आणि अमरीना यांना मुंबई पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. यापैकी हेमलता बाणे पाटकर ही आई कुठे काय करते या मालिकेत कांचन देशमुख यांच्या भूमिकेत झळकलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री अर्चना पाटकर यांची सून असल्याचे समोर आल्यानंतर हे प्रकरण मनोरंजन विश्वातही चर्चेचा विषय ठरत आहे. या प्रकरणी अर्चना पाटकर यांनी आता सोशल मीडियावर एक पोस्ट करत स्पष्टीकरणही दिलं आहे. त्यामुळे ज्येष्ठ अभिनेत्री अर्चना पाटकर नेमकं काय म्हणाल्या आणि पोस्टखाली चाहत्यांनी कमेंट करत त्यांना कशा प्रकारे पाठिंबा दिला आहे हे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्येष्ठ अभिनेत्री अर्चना पाटकर यांनी या संपूर्ण प्रकरणावर इंस्टाग्राम पोस्ट करत म्हटलं की, मायबाप प्रेक्षकांना तसेच मीडियाला नमस्कार. मी गेली 40 वर्ष सिनेसृष्टीत कार्यरत आहे. मी नेहमीच माझं काम अत्यंत प्रामाणिकपणे केलं आहे. पण सध्या मीडियाच्या माध्यमातून मला काही बातम्या समजल्या. हेमलता बाणे हिने मागितलेल्या 1.5 कोटींच्या खंडणीबद्दल चर्चा होत आहे आणि त्यात माझं नाव व फोटो वापरले जात आहेत. पण मी तमाम मीडियाला सांगू इच्छिते की माझा मुलगा 4 वर्षांपासून तिच्यापासून विभक्त झालाय. कोर्टात त्यांच्या घटस्फोटाची केस सुरू आहे, म्हणून मी त्यावर काही टिप्पणी करणार नाही. त्यामुळे आमच्या कुटुंबाशी तिचा कोणताही संबंध नाही. कृपया माझ्या नावाचा आणि फोटोचा गैरवापर करू नका. धन्यवाद. ज्येष्ठ अभिनेत्री अर्चना पाटकर यांनी ही पोस्ट केल्यानंतर चाहत्यांनीही कमेंट करत त्यांना पाठिंबा दिला आहे. एका चाहत्याने कमेंट करत म्हटलं की, तुमच्या कामाबद्दल आम्हाला अतिशय आदर आहे. स्पष्टीकरण दिल्यानं चर्चा नक्की थांबतील. तर एकानं लिहिलं की, कांचनाजी खरोखर सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहेत. स्पष्टीकरण देऊन आमच्या मनातील ताण कमी केला, त्याबद्दल खूप धन्यवाद. आपणास खूप शुभेच्छा. आपल्याबद्दल आदर आणि प्रेम कायम आहे. तसेच आपल्याबद्दल आदर आहे, त्यात फरक पडणार नाही. आमचा तुमच्या कामावर आणि तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, अशा कमेंट्सही चाहत्यांनी केल्या असून अर्चना पाटकर यांनीही रिप्लाय करत आभार मानले आहेत. तसंच एकाने मला तर ते तसंही खरं वाटलं नव्हतं असं लिहिल्यानंतर अर्चना यांनी बातमी खरी आहे अशी कमेंट करत हे प्रकरण खरं असल्याचं म्हटलं आहे. मात्र संबंधित प्रकरणाशी आपला कोणताही संबंध नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान मराठी रंगभूमी, टेलिव्हिजन आणि चित्रपटसृष्टीतील एक अनुभवी अभिनेत्री म्हणून अर्चना पाटकर यांची ओळख आहे. त्यांनी विविध नाटक, मालिका आणि चित्रपटांमध्ये वैविध्यपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. विशेषतः आई, काकू, आजी, सासू, घरातील ज्येष्ठ स्त्री अशा भूमिका त्यांनी प्रभावीपणे साकारत आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. त्यांनी छोट्या पडद्यावरील लोकप्रिय आई कुठे काय करते या मालिकेत कांचन देशमुख ही आजीची साकारलेली भूमिकाही विशेष गाजली. त्यामुळे जुन्या पिढीपासून नवीन पिढीपर्यंत अर्चना पाटकर यांचा प्रेक्षक वर्ग असून त्यांना विविध पुरस्कारांनीही गौरवण्यात आलं आहे. आता हेमलता बाणे हिच्याशी संबंधित प्रकरणावर अर्चना पाटकर यांनी स्पष्टीकरण दिल्यानंतर त्यांना चाहत्यांकडून पाठिंबा मिळत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.